नाही होईना तर गावच्या मैदानात तर मला बकासूर पाहिजे आणि मी पैरा लपवून खेळतच नाही मुळात म्हणजे.
सकाळी बोलले दैवत शेट मला भेटल्या भेटल्या बोलले.
मी रात्रीच म्हणलो दैवत.
ताईंचा फोन आलता की गाडी पळू म्हणून.
गावच्या मैदानात तर मला पाहिजेच पाहिजे म्हणून.
कसं वाटतंय, आज पहिल्यांदाच तुम्ही तिथं आलाय, जवळ त्याच्या भेटताय?
मैदाना दिवशी वेळ फार कमी असतोय.
बरोबर.
प्रत्येकाचं गट सुट्ट्या हे ते.
किती शांत आहे.
शांत.
आणि आज ताई, आज वैशिष्ट्य म्हणजे आप्पा ड्रायव्हर पण आज पहिल्यांदाच बकासूरच्या गाडीवर बसले.
हो, आज पहिल्यांदा आप्पाची तर लई दिवसाची इच्छा होती. ऍक्च्युली मागच्या वेळेला पण आप्पानी प्रयत्न केला एका मैदानासाठी, पण काय जुळलं नाही.
हो, मला फोन केलता की ते मला सारखे
ते मैदान अचानक चेंज झालं, ते वडगावला गेले.
हा,
ते म्हटले पण की मला सकाळी मोहिल फोन केला.
नाही नाही राजाचा आणि बकासूरचा आपणला पहिला पैरा जुळवून आणा म्हणून आपण सांगितलं ना. आपणची पण इच्छा होती बकासूरची गाडी आणायची, पण काही कारणानं झालं नाही. ह्यांचा दुसरीकडे झाला, आमचा दुसरीकडे झाला, असं झालं. पण आज आनंद झाला, आप्पा गाडी बसले ते.
कारण आज आप्पा ते म्हटले की माझी खूप इच्छा होती मोहिल शेठ की मला बकासूरच्या गाडीवर बसायचे बसायचे, पण आज सकाळी मोहिल शेठचा फोन आला आणि माझं स्वप्न
प्रत्येकाची इच्छा काय असते माहिती का? ड्रायव्हरला वाटतंय गाडी बसावं, आमच्यासारख्या बैलगाडी मालकांना वाटतंय की त्याच्या गळ्यात पळावं.
नक्कीच नक्कीच. महाराष्ट्र केसरी झाला त्यावेळेचा कर्नाटकात होता त्यावेळी तुम्ही काय आनंद होता त्यावेळी? फोन किती आले तुम्हाला काय?
फोन भरपूर आलं, आनंद होता.
आहे, तुम्ही लाईव्ह मुलाखत घेतली होती आज मैदान दादांनी. आज आपण ते व्हिडिओ बघितले की तुम्ही लाईव्ह बोलला होता, काय सांगितलं, काय तिथं होतं?
नाही हो, परिवार संघाच होता, ऑन the way होती, गावी येत होती आणि मला पहिला फोन आला अमोलचा. अमोल दादा पुण्याचे आहेत ना, जे पाखरेचे नियोजन करतात, त्यांनी पहिला फोन केला. अगोदर सूरज आला, पण मला सूरजच्या फोनवर खरं वाटलं नाही. मग अमोल दादा म्हणलं हो, एक नंबर झाला आणि परत लाईव्ह दिसलं. पण ते लाईव्ह थोडं एक मिनिट मागं राहतंय ना.
हा, एक दोन सेकंद ते लूप चालतच तेवढं.
ताई, तर कुठेतरी जसं आपला देव बकासूर 11 वेळा म्हणजे हिंदकेसरी, 11 हिंदकेसरी झाला देव प्रथम क्रमांक पटकून, तुम्ही पण त्याच पद्धतीने प्रत्येक वेळेस म्हणता की ज्यावेळेस माझा राजा एक नंबर करून हिंदकेसरी होईल त्यावेळेस मी म्हणजे हिंदकेसरी माडा मालकीण जाईल.
हो, मी आता महाराष्ट्र केसरी आता लावते का तर माझ्या दोन्ही नंदीने करून दाखवलं एक नंबर घेऊन. तसंच हिंद केसरी ज्या वेळेला एक नंबर करतील तेव्हाच मी हिंद केसरी गाड्या
ताई, काही म्हणा, मीडियाचा फार जीव आहे तुमच्यावरती का? आज तुम्ही कुठेही जा बाईटला, 4 ते 5 युट्यूबर तुमच्या पुढे असतातच बाईटला, काय सांगा?
तुमच्या सर्वांचं प्रेम आहे म्हणेन, दुसरं काही तर.
आणि आज पण तेवढेच मीडियावाले सगळे तुमच्या हीच आहे, संपर्कातच आहे.
तुमच्या सर्वांचं प्रेम आहे म्हणून हे शक्य आहे. आणि ॲक्च्युली मी त्याच दिवशी तुम्हाला सांगितलं आहे का, महाराष्ट्र केसरीचा किताब ही माझ्या चाहत्यांनाच मी समर्पित केला आहे. चालेल, ठीक आहे, ओके.